गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. शिवतेजू वर्ल्डमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज एवढ्या दिवसानंतर आम्ही ब्लॉग स्टार्ट करतोय, कारण की आता आम्ही निघालोय आमच्या शेजारी, <coughs> म्हणजे अंकिता आहे तिच्या घरी आलेले आहेत अक्कलकोटवरून स्वामींच्या पादुका. तर आम्ही चाललोय दर्शनासाठी. आणि मस्त अशी मी कॉटनची साडी आणि जे ब्लाऊज आहे माझं वर्क केलेलं, म्हणजे स्वामींचं बॅकनी हे पेंटिंग वगैरे केलेलं आहे वर्क. तर आता चला आपण जाऊया अंकिताच्या घरी. तेव्हा पण इथं तयार झालाय, पण देवाने अंघोळच केलेली नाही आहे. पण लवकर जायचं आहे कारण 11चा टाईम दिला होता आणि आता वाजलेले आहे 11:30. चला मग जाऊ आपण तिथं आता. ऐ.
तो राहिला तो कोपऱ्यातला.
काय? रांगोळी काढू का? मी माझ्या हाताने खाऊ घालते. तुला कशाला देऊ? धर. मी खाऊ घालू. तू माझं बाळ आहे ना? तू बाळ आहे ना माझं? तू बाळच नाही माझं, जाऊ दे. ते ते बाळ माझं आहे, आयन बाळ माझं आहे. धर मग खा. काय काय तिकडे? एवढ रे, उठ उठ उठ. वटकी देऊ का? उठ. 14 ना, 14 ना.
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण.
देवा.
ओम श्री ओम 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 श्री ओम ओम श्री ओम श्री ओम ओम
असं पकड.
ओम श्री ओम ओम श्री ओम ओम श्री ओम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हळदी कुंकवाचं कुठं आहे? ठीक आहे, आता इथून थोडं हळदी कुंकू त्या आत ठेवा.
सगळ्यांनी हात जोडायचे, ताट बसायचंय. आपण मंगल हवन करतोय. या हवनाचा अर्थ काय? तर आपण आपल्या कुलदैवतांना, देवी देवतांना, इष्टदेवतांना, आपल्या गुरूंना, आपल्या परिवारजनांना, तुम्ही त्यांच्या स्वागताला या. जसं आपण बाहेर दारामध्ये महाराजांचं स्वागत केलं, तसं महाराज घरात विराजमान झाल्यानंतर त्यांचं स्वागत करायचं एक प्रकार आहे, पद्धत आहे.
ॐ स्वाहा अग्नये इदं नमः। भुवः स्वाहा वायवे इदं नमः। स्वस्वाहा सूर्याय इदं नमः। भूर्भुवः स्वस्वाहा प्रजापतये इदं नमः।
यज्ञदान्तवकर्म स्वाध्याय निरतो भवेत्। एष एव हि श्रुतियुक्तः सत्यधर्म सनातनः।
सत्यं शरणं गच्छामि, सत्यधर्मं शरणं गच्छामि, सत्यधर्मसङ्घं शरणं गच्छामि, सत्यं शरणं गच्छामि, सत्यधर्मं शरणं गच्छामि, सत्यधर्मसङ्घं शरणं गच्छामि। सत्य
त्याला राहू दे, मी त्यातलंच घेते.